नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव, आनंदाचा सोहळा आणि माता लक्ष्मीच्या कृपेचे पर्व. आज आपण पाहणार आहोत लक्ष्मीपूजनाची एक अशी पद्धत जी अगदी साधी सोपी असली तरी संपूर्ण मंत्रासहित आणि स्तोत्रांसहित म्हणजेच पूर्णपणे विधिवत पूजा बघणार आहोत. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरातून अलक्ष्मी बाहेर काढण्यासाठी आणि वर्षभर सुख समृद्धी टिकून राहण्यासाठी हे पूजन अतिशय महत्त्वाचे आहे. जर तुम्ही या पद्धतीने पूजा मांडणी केली तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ नक्की मिळेल. लक्ष्मी कुबेर पूजनामुळे माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात वास करते आणि धनसंपत्तीची कमतरता कधीही भासत नाही. मित्रांनो, या लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे? तर लक्ष्मीपूजन हे प्रदोष काळातच करावे, मात्र पूजेची मांडणी आपल्याला मुहूर्ताच्या आधीच करून ठेवायची आहे, कारण मांडणीला थोडा वेळ तरी लागतो. त्यासाठी तुम्ही जेव्हा जो काही शुभ मुहूर्त आहे त्याच्या 1 तास आधीच तुम्ही पूजा मांडणीला सुरुवात करायची आहे. म्हणजे पूजेमध्ये काहीही कमतरता राहणार नाही. तुम्ही सर्व प्रकारची व्यवस्थित पूजा साहित्य जवळ घेऊन बसायचं आहे आणि मग नंतर शुभ मुहूर्तावरती तुम्ही लक्ष्मीपूजनाला सुरुवात करायची आहे. या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला सर्वात पहिले म्हणजे सकाळी उठल्यावर अभ्यंग स्नान करणे आवश्यक आहे. शक्य असल्यास उटणे लावून स्नान करावे किंवा पंचगव्य वापरून स्नान करावे. यानंतर घरातील देवांची पूजा करावी. मुख्य म्हणजे दिवसभर आपले घर प्रकाशित ठेवावे, अंधार ठेवू नये. आकाशकंदील, पणत्या आणि लाइटिंग्सने आपले घर अगदी उजळून टाकावे. घरामध्ये दिवसभर धूप दीपाचा सुगंध दरवळत राहू द्यावा, ज्यामुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते आणि घरातील वातावरण सुद्धा खूप आनंदित राहते. मित्रांनो, पूजेला सुरुवात करण्यापूर्वी संपूर्ण घरात आणि पूजेच्या ठिकाणी गोमूत्र शिंपडून शुद्धीकरण करायचं आहे. जे आपले गाईचे गोमूत्र असते ते तुम्ही सर्व रूम्समध्ये, सर्व घरामध्ये शिंपडून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होते, घराचे शुद्धीकरण होते आणि पूजेच्या वेळी घरातील वातावरण शांत ठेवावे. जे काही तुम्ही TV किंवा इतर आवाज ते बंद ठेवायचे आहे. हळू आवाजात स्तोत्र किंवा मंत्रांचे जप चालू ठेवायचे आहेत. यामुळे घरामध्ये पूजेचा एक आनंदाचा फील तयार होतो. तर आता आपण जाणून घेऊया की पूजा मांडणी कशी करायची आहे. लक्ष्मीपूजनाची पूजा मांडणी करण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी लागणार आहेत, त्या पण आपण सविस्तर बघणार आहोत की काय काय आपल्याला सामग्री लागणार आहेत आणि पूजाविधी कसा करायचा आहे, पूजा मांडणी कशी करायची आहे. तर मित्रांनो, लक्ष्मीपूजनाची सुरुवात ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारापासून आणि तुळशी वृंदावनापासून करायची आहे. सर्वात आधी तुळशीजवळ आणि मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी काढायची आहे. तुळशीपासून पूजेच्या ठिकाणापर्यंत रांगोळीने माता लक्ष्मीची पाऊले आणि गायीचे पाऊले म्हणजे गोपद्य काढायचे आहेत. तुळशी मातेला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून धूप दीप ओवाळून नमस्कार करावा. तुळशीचे पूजन झाल्यावर प्रवेशद्वाराजवळ स्वस्तिक, ओम, गोपद्य आणि लक्ष्मीची पाऊले यांची सुंदर रांगोळी काढावी. उंबरठ्यावर हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं अर्पण करून नमस्कार करावा आणि मुख्य दरवाजाचीही पूजा करावी. मित्रांनो, लक्ष्मीपूजन कोणीही करू शकते. घरातील स्त्री, पुरुष, मुले किंवा पती पत्नी दोघांनी मिळून सुद्धा तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकतात. मात्र शक्यतोवर घरातील स्त्रीने हे पूजन करावे. आपण जी धनत्रयोदशीला नवी केरसुनी म्हणजे झाडू आणला आहे तिला सर्वप्रथम तुम्ही हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून कलावा म्हणजे जो पवित्र दोरा असतो तो बांधून तिची पूजा करावी. ही केरसुनी म्हणजे झाडू घेऊन आपल्या कुलदेवतेचा, स्वामी समर्थांचा किंवा गणपती बाप्पांचा जयघोष करत आपल्या सोबत लक्ष्मीला घेऊन येत आहोत या भावनेने घरात प्रवेश करायचा आहे. घरात आल्यावर लगेच देवघरातील देवांना नमस्कार करावा, दिवा अगरबत्ती लावावी आणि ही केरसुनी पूजेच्या मांडणीजवळ स्वच्छ जागी ठेवावी. केरसुनी हे लक्ष्मी स्वरूप मानले जाते. तर पूजा करताना तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे, संकल्प करायचा आहे की तुम्ही कशासाठी ही पूजा करत आहात, काय करत आहात ते तुम्ही सांगायचं आहे. तर पूजेला बसण्यापूर्वी महिलांनी कपाळाला सर्वप्रथम हळद कुंकू आणि पुरुषांना टिळा लावावा. आता आपण पूजेला सुरुवात करूया. आपल्या उजव्या हातात पाणी घेऊन 3 वेळा आचमन करावे. 1 ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः आणि हे पाणी तुम्ही प्यायचं आहे. चौथ्या आणि पाचव्या वेळेस पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः म्हणत ते पाणी तुम्हाला ताम्हणात सोडावे. याला आचमन म्हणतात. यानंतर तुम्हाला उजव्या हातात पाणी, हळद कुंकू, अक्षदा आणि फुलं घेऊन संकल्प करावा. संकल्प असा की तुम्ही म्हणायचं आहे, मी म्हणजे तुमचे गोत्र आणि तुमचं नाव घेऊन तुम्ही म्हणायचं आहे, परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत राहून माझ्या घरातील कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्याचे निवारण व्हावे, क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मीची प्राप्ती व्हावी, प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहावी, तसेच गुरु आणि आई वडिलांची भक्ती, सेवा, सानिध्य प्राप्तीसाठी घरातील क्लेश, कलह निवारण होऊन कुटुंबात एकोपा राहावा यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेन दिवाळीनिमित्त ही लक्ष्मीपूजन करीत आहे. या पूजनाच्या निर्विघ्न समाप्तीसाठी श्री गणेश, कलश, शंख, घंटी आणि दीपपूजन करीत आहे. हा संकल्प म्हणून हातातील पाणी ताम्हणात सोडायचे आहे. त्यानंतर तुम्हाला गणेश पूजन करायचे आहे. तर मित्रांनो, कुठल्याही पूजेची सुरुवात गणपती बाप्पांच्या स्थापनेने होते. गणपती बाप्पांची मूर्ती उपलब्ध नसल्यास तुम्ही सुपारीच्या स्वरूपात गणपती बाप्पाची स्थापना करावी. गणेश मूर्ती ताम्हणात घेऊन अथर्वशीर्ष म्हणत किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्ही 11 वेळा पाण्याने, 11 वेळा दूध किंवा पंचामृताने आणि पुन्हा 11 वेळा पाण्याने अभिषेक करावा. अभिषेक झाल्यावर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी. विड्याच्या पानावर अक्षदा ठेवून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करावी. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, दुर्वा, जास्वंदीचे फूल अर्पण करावे. खोबऱ्याची वाटी आणि गूळ यांचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे, म्हणजे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बाप्पांना माझी पूजा निर्विघ्नपणे पार पाडावी अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला पूजेचे शुद्धीकरण आणि लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर पूजेच्या शुद्धीकरणासाठी तुम्हाला सर्वात प्रथम कलश, शंख आणि घंटीची स्थापना करावी. त्यानंतर तांब्याच्या कलशात पाणी घेऊन त्यात 1 रुपया नारळाचा शेंडा वरच्या दिशेने ठेवून तांब्याच्या कलशात पाणी घेऊन त्यात 1 रुपया सुपारी, हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल टाकावे. त्यावर नारळाचा शेंडा वरच्या दिशेने ठेवून अक्षतांच्या राशीवर कलश स्थापित करावा. कलशाला स्वस्तिक, हळद, कुंकू यांच्या रेषा काढून पूजन करावे. त्यानंतर तुम्हाला शंखाची दिशा उत्तरेकडे किंवा नदीच्या दिशेने ठेवावी. शंखामध्ये पाणी, अष्टगंध, अक्षदा, फुल अर्पण करून पूजन करावे. गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला घंटीची स्थापना करावी. खाली अक्षदा ठेवून घंटी ठेवावी आणि हळद, कुंकू, फूल अर्पण करून पूजन करावे. मित्रांनो, यानंतर तुम्हाला आपल्या कुलदेवीचे पूजन करायचे आहे. कुलदेवीच्या मूर्तीचे किंवा फोटोचे ओम श्री कुलदेवताय नमः म्हणत शुद्धीकरण करून स्थापना करायची आहे. देवी आईला हळद, कुंकू, फूल अर्पण करून माझ्यावरील कृपा आशीर्वाद कायम ठेवा अशी प्रार्थना करावी. आता माता लक्ष्मीची पूजा करावी. मूर्ती असल्यास तामणात घेऊन ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा नवारण मंत्र ओम क्लीम चामुंडाय विच्चे म्हणत अभिषेक करावा. अभिषेक झाल्यावर मूर्ती पुसून अक्षतांच्या राशीवर किंवा श्रीयंत्रासमोर स्थापित करावी. माता लक्ष्मीला हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करावे. श्रीयंत्रावर कमलगट्ट्यांची माळ अर्पण करावी. माता लक्ष्मीच्या मूर्तीसोबतच भगवान विष्णू लक्ष्मीचा फोटो, चांदीचे नाणे, घरात असलेले धन, दागिने, सोनं, नाणं आणि केरसुनी म्हणजे झाडू यांचीही हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं अर्पण करून पूजा करावी. भगवान विष्णूंना तुळस अर्पण करावी. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला कुबेर पूजन आणि व्यवसायांच्या वस्तूंचे पूजन सुद्धा करायचे आहे. त्यासाठी कुबेर यंत्र नसेल तर सुपारी स्वरूपात स्थापना करावी. विड्याच्या पानावर अक्षदा ठेवून कुबेर यंत्राची स्थापना करावी. कुबेर यंत्र आणि फोटोला हळद कुंकू अर्पण करून पूजा करावी. पूजेत आपले नवीन वर्षाचे कॅलेंडर, डायरी, व्यवसायाच्या वह्या ठेवून त्यांची पूजा करावी. हे झाली पूजेची माहिती. यानंतर तुम्हाला या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या वेळेस तुम्हाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि उत्तर पूजा कशा प्रकारची करायची आहे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नैवेद्य कोणता अर्पण करायचा आहे? तर पूजेतील सर्व गोष्टींची पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सर्वात प्रथम म्हणजे दिवाळीचा फराळ, म्हणजेच लाडू, शंकरपाळे, चकली जे काही तुम्ही घरी बनवलेलं असेल त्यामध्ये सुकामेवा आणि 5 फळे हे पंचपक्वान्न तुम्हाला ठेवायचेच आहे. मुख्य नैवेद्य आहे पुरणपोळी, खीर, कटाची आमटी, भात यासारखे पदार्थ तुम्हाला बनवून देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. विशेष नैवेद्य म्हणजे खोबऱ्याच्या वाटीमध्ये लाया आणि बत्तासे आणि धणे व गूळ. धणे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे हा धणे व गूळ हा नैवेद्य तुम्हाला आवर्जून माता लक्ष्मीला नैवेद्य म्हणून दाखवायचंच आहे. नैवेद्याभोवती पाणी फिरवून देवांना अर्पण करावा. त्यानंतर दोन्ही हात जोडून मनोभावे नमस्कार करावा. लक्ष्मीपूजन झाल्यावर शक्य असल्यास नित्यसेवेतील खालील गोष्टी कराव्यात, ज्यामुळे लक्ष्मी मातेचा भरभरून आशीर्वाद मिळतो. मित्रांनो, तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर श्री ऋणमोचक गणेश मंत्र आणि श्री लक्ष्मी गायत्री मंत्र यांचा एक माळ जप करायचा आहे. श्री कुबेर मंत्र, श्री कमलात्मक मंत्र आणि श्री विष्णू गायत्री मंत्र यांचाही तुम्हाला जप करावा. स्तोत्रपठन म्हणजेच विष्णू सहस्त्रनाम, रामरक्षा, श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्र, गीतेचा 15वा अध्याय हे तुम्हाला करायचं आहे. क्षमा प्रार्थना, पूजेत काही चूक झाली असल्यास तुम्हाला देवाची क्षमा मागायची आहे. त्यानंतर तुम्हाला पूजेचा उत्तर पूजा कशी करायची आहे, जी आपण लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी करतो, ती उत्तर पूजा तुम्हाला कशी करायची आहे. तर मित्रांनो, उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी सकाळीच करावी. पूजेसमोर दिवा लावून सर्व गोष्टींना हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी. दूध साखरेचा नैवेद्य दाखवून नमस्कार करावा. पूजेतील खाण्याच्या वस्तू म्हणजे नारळ, फराळ, नैवेद्य, प्रसाद म्हणून कुटुंबातील सर्वांनी सेवन करावे. लक्ष्मी मातेची मातीची मूर्ती असल्यास तिचे विसर्जन करावे, कारण दरवर्षी नवीन मूर्ती आणावी लागते. कुबेर देवतांचा फोटो वर्षभर व्यवस्थित पॅक करून ठेवावा. झाडू स्वच्छतेसाठी वापरण्यास सुरुवात करावी. दिवे पणत्या शक्य तितका वेळ चालू ठेवाव्यात. अशी ही लक्ष्मीपूजनाची अत्यंत साधी, सोपी पण संपूर्ण विधिवत पूजा मांडणी आहे. माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला लाभो ही सदिच्छा. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला काही शंका असल्यास, काही प्रश्न विचारायचे असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी तुम्हाला त्यावरती तुमच्या शंकांचे निरासन करण्याचा नक्की प्रयत्न करेल.